लोकसभेच्या निवडणुकांचा आणि माझा आत्ता अद्यापपर्यंत मी काही विचार केलेला नाही. आणि जर तसा विचार केला असता तर मी आता जाहीर केला असतं ना. तिथं काय सगळे माझे लोक होते ना, ते माझ्या घरातला कार्यक्रम.
निलेश लंकेच्या मागे कायम लोक उभी असतात.
हा.
निलेश लंकेचा जो जनसंपर्क आहे, लोकप्रियता आहे, इथे जेवढ्या लोकांनी भाषणं केली किंवा जेवढ्या लोकांना आम्ही भेटलो त्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं की निलेश लंके भावी खासदार आहेत आणि ते खासदार म्हणून निवडून येणार आहेत. कारण कामोठा जे ठरवतं ते पारनेरचा आमदार होता, तर कामोठा जे ठरवेल ते लोकसभा पण निघेल अशी चर्चा आहे, लोक म्हणतात असं. काय सांगता?
नाही, प्रत्येक
जनतेच्या मनात आहे, तुमच्या मनातलं काय?
कसं असतं, प्रत्येक कार्यकर्त्याला काय वाटतं का माझा नेता अजून वेगळ्या उंचीवर गेला पाहिजे आणि वेगळ्या पदावर गेला पाहिजे. कोणी असं वाटतं का माझा नेता खाली बसला पाहिजे असं वाटतं का? कार्यकर्ता आहे, ते कार्यकर्त्याची भावना असतीच ना महत्वाची. कार्यकर्त्याची भावना आपलं ऐकून घ्यायची ना, आपलं पुढे चालायचं ना.
तयारी आहे, तयारी आहे.
कार्यकर्त्यांची भावना मांडणार का येणाऱ्या काळात?
शेवट कसं असतं, हे पक्षात नेते मंडळी असतात, आम्हाला पण नेतृत्व आहे ना. मी जसा त्यांचा नेता आहे तसं मला पण नेता आहे ना. मला माझ्या नेत्याचेच आदेश पाळावे लागतात ना.
भैया,
जसं मी कार्यकर्त्यांना सांगतो हे करा ते करा, माझे कार्यकर्ते ऐकतात माझं.
नेता कोण नक्की?
हा,
तुमच्या नेत्यांनी आदेश दिला तर तुम्ही लोकसभा निवडणार?
माझा नेता मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. पण माझा नेता दादा आहे ना.